एकूण भाकरे किती आहेत? सहाशे फिक्स आहेत आणि या तीनशे झाल्या तर तीनशे, त्या चारशे झाल्या तर चारशे.
मटन एक एकशे वीस किलो, चिकन तीस किलो आहे.
मटन एकशे वीस किलो आणि चिकन चिकन तीस किलो आहे. तुला तयारी बियारी काय करायची आहे का नाही? खरे खरोखर मामा शंभर लिटर पाणी लागते त्याला.
मग
त्याला फुगायला झाला. चला सगळी गडबड आहे ना आज, गडबड आहे. यो चिकन आहे काय?
कुठला नाही मटन
जिथपर्यंत माझी झोप नाही उडत तिथपर्यंत. हे पण मटन आहे, हे पण मटन मामाचं साफ करताना. या साईडला सर्व भाकऱ्या वगैरे चालू आहेत आणि कांदा कटिंग वगैरे चालू आहे. Good morning.
Good morning.
या बघा मोठी मोठी टोपा आणलीत,
साडी घेऊन फालाला नको जा, मी आणि फक्त घरची साडी गाला फाटतोय नुसती.
तयारी सुरू झाली. इकडे बघा या साईडला सगळं काम सुरू आहे, भाकरे वगैरे बनवतात.
बायकांना चहा वाटायला पाहिजे ना.
ओय नाही काय इकडं
चहा, कांदे पोहे.
चहा आणि कांदे पोहे. या बाजूला भाकऱ्या बनवतात बघा सर्व, वहिनीसा, ताईसा, मावशीसा. किती चुली लावल्यात? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ. आणि इकडे मामी आहेत. मामीच्या भाकरीला आकार आहे का बघू दे. हाय हाय, यांच्या भाकरीला पण आकार झालेले आहेत. इथं काकी बसले आणि इकडे वहिनी आहेत,
इथं आमची मावशी आहे.
मावशी.
टाकाची कुठची तरी
ताई, या भाकऱ्या कुठल्या पिठाने बनवल्या जातात? ताईला विचारलंय. अ ताई, या भाकऱ्या कुठल्या पिठाने बनवल्या जातात?
आठवायला लागल आता. पिठाने काय तांदळाचा पीठ बनवतो आपण.
हा मग सांग ना तसा काय काय करायला लागतं त्यासाठी,
हा मग ते कसला पीठ? हे कुठले बा तांदूळ कुठले? पटणी पटणी. हे पटणीचे आहेत भाकऱ्या फक्त.
काय काय करायला लागते त्यासाठी?
काय नाही, तांदूळ धुवायचे आणि सुकवायचे, मग ते दळायला द्यायचे.
हा दळायला द्यायचे.
हा, दळल्यानंतर आपली पाणी गरम करून त्याच्यात उकळून घ्यायचे, ते माहिती आहे सगळ्यांना.
आहे ना? नाही पण अरे कसं बाहेरच्या सिटी मधले असतात त्यांना नसते माहिती आहे सर्व.
ते वेगळे असतात, सुके पिठाचे असतात. अरे हल्ली बाहेर पण लोक भाकरी बघतात, या तुझ्या या ब्लॉग मधले बघतात सगळी लोक.
बघतात ना?
हा युट्यूब वर. कल्पना बाय.
हल्ली हल्ली सर्व सोशल झालाय.
हा मग तरी सुद्धा विचारतो.
मी मस्तीत विचारला.
मग शेंबूड आलेला ना नाकात माझ्या, थांब.
गपगप असा बरोबर नाही वाटत ना? गपगप अशी व्हिडिओ बरोबर नाही वाटत ना?
बरोबर आहे, गप्प नाही बोलकीच पाहिजे.
मग असं बोलायला पाहिजे ना.
मग बोलायला पाहिजे.
सर्व आहेत महिला मंडळ इकडे चालू आहे.
कशी फुगली बघ.
वासंती फुगली बघा जरा. हा बाद झाली काय गेली व्हिडिओ पोचली.
मावशीची भाकरी होती काय?
मावशीची भाकरी नाही हो, मावशीने नाही केली, पण मावशीने फुगवली.
मावशीनीच नाही, दुसऱ्याही केली पण मावशी मावशी
हा माणसूने फक्त फुगवलंय. असे आमच्या सर्व इथं मस्ती करत करत आणि सर्व आमच्या मावशी वगैरे आहेत तर त्या मस्त्या करत करत आमचं सर्व चालू असते काम.
ग्रामस्थ मंडळ, महिला मंडळ,
महिला मंडळ खासकर मटणाची रेसिपी आपण दाखवणार आहोत या व्लॉगमध्ये. मामासाहेब पीस मोठे मोठे असले थोडे सेपरेट करतात नाही, काय करता तेच करतात ना तुम्ही? सेपरेटच चालू आहे ना सर्व? अजून टाइम लागेल थोडा. याच्यात पण आहे मटण या गोणीमध्ये.
बसलाय नाही तो, कुठे बसला नाही बघ.
बघा याच्यात तेल टाकलंय थोडा, पहिले चेक करायचा.
ना ते येत
नाही झालाय नाही.
मग
काय काय त्याच्यात मिरी बिरी सर्व आहे ना?
मिरी कमी.
आणि कांदा आलेला आहे.
नाही टाकलं थांब.
नाही तेच बघतोय. नाही नाही तो बघ.
टाकलं
तापलाय ना अजून तोप, तोप
टाकला अजून होईल.
आता टाकला व्हावाचा तो.
तापलाय नाही. Good morning.
Good morning माझी कधीच झाली.
ए गुड मॉर्निंग
झाली काय?
किल्ला झाला तो.
याची गुड मॉर्निंग उशिरा झाली
माझी गुड मॉर्निंग उशिरा झाले.
हॅलो,
त्याला काम लावलेला ना म्हणून.
निरीक्षण करण्यासाठी आलाय तो.
टाकायचं हे.
आता टाकू शकतो आपण.
मावशी कांदा टाकायला
टाइम आहे अजून.
काय तेल येऊ दे, तेल येऊ दे.
टाइम आहे ना अजून, तो कांदा झाला नाही.
इकडं कांदा झालाय काय?
हा, मला विचार नाही त्या बायका इथं कोण आहे आला.
थांब थांब. मावशी कांदा टाक मग. मीठ आणायला सांग भाजीला. नाही हा इकडच आहे. बस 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 बस.
कांदा पक्का नको ना कारू.
नको कांदा. ए, आता याला होईल काय?
ए, दिसत काढली तिने आपली.
आणि बघा मावशीने डिस्ट पण काढले.
बस झाला ना यो? बस झाली
नको कांदा नको आता, बस झाला. टाकू दोनच टाकता हो का काय दोन टाकले.
होईल
मी काय बाबा का बरणी
हा जयश्री नीट उभ्याला यो का आलाय?
आणि इकडं बघा सर्व भाकरीचाच कार्य चालू आहे इकडं. आणि इथं कांदा कट चालू आहे. ताईची कांदा कट करायची स्पीड बघा आणि मावशीची स्पीड बघा. <laughs> चालू आहे सर्व इथं. आणि या बाजूला गॅस लावला, चहा आहे एकीकडं.
चहा बदलतय.
ही ताई वाटतं भाजी बनवते का ताई?
चवळीची भाजी.
चवलीची भाजीचं काम चालू आहे. आणि ते
चरबी आहे बकेट भर. मग आणू आणि टाकायला मग हातात होऊन
आणि आता याच्यात काय टाकशील? कांद्या कांदा नीट शिजल्यावर
मग सर्व मसाला
लाल होतपर्यंत थांबायला लागल. आता काय टाकतोय आपण? चरबी.
ही चरबी तेल सुटासाठी
तेल सुटासाठी चरबी टाकतोय.
हे भेटलं मीठ. होय.
आणि कांद्याचा अंदाज कसा लावता?
नाही
अंदाज पण ते
अंदाज पंच
अंदाज लावता आता अंदाजे तरी किती? म्हणजे आता चाळीस किलो,
दहा किलो असेल.
दहा किलो असेल, दहा दहा
चाळीस किलोला दहा किलो, दहा चाळीस किलोला दहा किलो.
दहा बारा किलो लागते.
हा ना,
बाय
ए भारती, ही बघ बरणी आहे मिठाची.
हे मीठ टाक, मीठ टाक.
नको थांब, मीठ टाकायला कोणाला तरी सांगते.
मोठा मीठ बघा, बघा त्याच्यात थोडी घाण असते, साफ करून आपल्याला त्याच्यात टाकायला लागत असते थोडासाच.
तो पाणी टाक, फमेलाने टाक ना, टाक ना.
पाणी नीट ठेव.
मोठा मीठ टाकला तो बघा,
कांदा शिजायला मग कांदा पटकन मरतो ना.
टाकाल
मोठे मीठ असते काय?
हम्म.
वाफ येऊन दे कांदे.
आता वाफ येण्यासाठी ठेवलाय जरा. लाल लाल झाल्यावरच करायला लागेल ना पुढं. ठीक आहे.
नंतर सर्व टाका.
आणि इकडे तुम्ही बघू शकता सर्व रेडी झालेलं आहे साहित्य आपला.
चार पाच
हळद आहे, गरम मसाला आहे आणि हे काय हे काय कस्तुरी मेथी आणि हा लाल मिरची पावडर आणि यो हिंग आणि मिरच्या कोथिंबीरचं, हा मिरच्या कोथिंबीरची वाटण आणि आलं लसूण पेस्ट. अजून काय याच्यात ऍड केलाय? बस ना, पुदिना आहे याच्यात आणि आपला मसाला आगरी कोली मसाला. आणि ओके, आता थोडा थोडा रंग चढत चाललाय ना. आणि एक असा विषय माहिती आहे, इकडे कसं आपल्याला सांगता येते काही टाकताना, तर दुसरी तर गेलो आपण तर आपण कुठल्या कुठल्या असतात ना ते बिझी असतात. आता मला माहिती आहे तुम्ही थोडा माझ्यासाठी टाइम देऊ शकता ना, <laughs> म्हणून तुमच्याच पाठी लागेल मी आज. हिंग टाकलाय आता, अर्धी टाकलीस का अख्खी?
जरा जरा जरा
जरासा टाकलाय ना.
कस्तुरी मेथी
कस्तुरी मेथी,
सांग त्याला काय काय टाक.
कस्तुरी मेथी म्हणजे आपण दाखवतो पिशवी ही, म्हणजे डायरेक्ट पिशवी त्याचीच आहे काय? असं आहे काय? बघा ही कस्तुरी मेथी टाकले, थोडीशीच टाकली सध्या. मला वाटलं आपण स्वतः कट केलंय आणि हे केलंय काय, ती म्हणजे सेपरेटच आहे, पॅकच येतो वाटतं, पॅकेटच येतो. मस्त रंग चढलाय
झालंय.
आणि थोडीशी हळद. हे सर्व चवी चवीनुसार असते ना, सर्व अंदाज आणि चवीनुसार आणि क्वांटिटीनुसार.
हा हा चल.
आणि मटण आलेला आपला. आणि लाल मिरची पावडर.
लाल मिरची
इकडं होती इकडं.
तुम्ही कशा काय राहता इकडे बाबा बाबा. लाल मिरची पावडर. आणि आपला कुठला
हो, आताचा मसाला आहे ह्यो आपला मसाला तिखट घरातला.
म्हणजे हल्ली त्याला आगरी कोली मसाला बोलतात,
हा, आगरी कोली.
आपण घरीच बनवतो ना यो.
हो, घरी घरी. बस बस बस, नको बस. पवित्राताई बस झाला. हो हो, चाळीस किलो आहे.
आणि पेस्ट टाकतात मिरची, कोथिंबीर आणि आले लस आला लसूण.
मिरची, आला, लसूण आणि पुदिना.
कुठली कुठली आहे परत सांग.
पुदिना. मिरची, आळा, लसूण आणि पुदिना, गरम मसाला.
गरम मसाला टाकलाय.
भारती पाणी आणलं गरम, तो गरम करू. अंडा घे, टाका पाणी.
ह्यो पेटवायचा आता.
हो, तो पेटवतात. हो, त्याला येणार सुरुवात करायची.
म्हणजे माणूस लागेल का उचलायला कोण?
हो मग.
अ
नको नको, आम्ही उचलू.
उचलशू तुम्ही?
नाही उचलू आम्ही आता.
खपलो मी.
आई आई खपला तिथं हो बाबा.
इकडं इकडं हे
ए जैसे
काय पाहिजे तुला?
मसाला टाक जरा, बघू मग मग टाकू.
हे काय टाकला?
मग पाणी पाणी.
थोडासा पाणी.
रेंग दे, रेंग दे, दुसरा बाजू.
आता हे चाळीस किलो याच्यात जाईल आणि अजून एक आपण चूल लावत लावणार आहोत.
आधी थोडं थोडं धर टाक. काय सारी हे कर जरा.
हो, सारी असं जरा.
आई मग.
ये ये तया होती.
पाणी आहे, पाणी त्याला हात घालते. डायरेक्ट वरतले. ना वरताय वरतय वरतय बाय. हो, तो पण करताय, तो पण पेटवतोय. हे आता घे. असं काय नाही, कोणी पण असं काय का.
आदवाचाच मेन काम आहे ना अ? ताई? ये आदवा आदवा म्हणजे घोटेल तर ना ताई, तो आला आला आपला चाळीस किलो मटन. याला खांदे जातात बोलतात, काय बोलताय बरोबर ना? आपल्या मामी मिस सर्व कुक आहेत ना, तर मला माहिती आहे सर्व हे काय. आणि आपण दुसऱ्या कुठल्या हल्दीला गेलो तर कसं त्यांना प्रॉपर म्हणजे असा त्रास देता येत नाही, कारण का ते म्हणजे अर्ध्यांना कॉन्सन्ट्रेट करायला लागतं. आता या ताई दिवस आपल्याच आहेत म्हणून आपण त्यांना काय पण म्हणजे विचारू शकतो, काय पण सांगू शकतो, आपला काय डाऊट असेल तर. आणि आपला कार्य असल्यावर म्हणजे आपण कसं सर्व मावशी विषयी आपल्याला टाइम देऊ शकतात. पद्धतशीर थोडा पाणी टाकलाय आणि हे सर्व पाणी मसाला वगैरे सर्व अंदाजावर आहे आणि किती तुमची क्वांटिटी त्याच्यावर आहे ना. अर्ध्यांचा कधी तीस. आता आपण जेव्हा ते अलिबागच्या हल्दीला गेलो होतो तेव्हा एक सोबत ते शंभर किलो बनवला होता, तो पण ब्लॉग आपल्या चॅनलवरती आहे, डिस्क्रिप्शन मध्ये लिंक देतो, ते पण बघा. अर्धा तास जास्त जाईल ना मावशी आता?
हो हो.
अर्धा तास जास्त आपल्याला ठेवून द्यायला लागेल शिजवासाठी. आणि शिजवल्यानंतर काय काय टाकायचं आहे आता? सर्व टाकून तर घेतल्या.
खोबरा खोबरा फक्त खोबरा.
आणि मीठ, मीठ टाकला जो म्हणजे आपण स्टार्टिंगला टाकला होता तोच मीठ.
मीठ टाकला. सगळा सगळा हा.
नाही ना, तो मोठा मीठ टाकलेला तो
तरी जरासं टाकू आपण.
तरी अजून चव बघून आपण नंतर टाकू.
हा, नंतर टाकू. आणि खोबरा टाकत आहे.
ठीक आहे, खोबरा टाकायचा आहे फक्त. यो म्हणजे झालेला आहे.
झालं, सर्व झालं. नको. मग.
इथे बघा सर्व मामा लोक आलेत.
उतार्यावर म्हणून क्वार्टर असते.
हे असतंय, मटण असतंय.
ते मटणाचे पीस असं बघा, ह्याच्यात ना घ्यायचे. हा, जर डायरेक्ट असेल तर डायरेक्ट, आता जर सर सेप, हा हे बघा, असं कधी कधी सेपरेट करायला लागतं, तो अख्खा पीस जाते. त्यासाठी सर्व मंडळी असते. हे काय करतात छोटेसे भांड्यात?
फोडणी, वरणला फोडणी, लसूण
डाळीला फोडणी. इथे सर्व व्हेजचं आहे.
वरणाला वरणाला वरण, मिरची मिरची टाकू मिरची सगळी टाक. टाकू ना. हा.
ताई, भाज्या कुठल्या कुठल्या आहेत आज?
चवळीची भाजी आहे, मटर पनीरची भाजी आहे, वरण.
आणि वरण. ताई व्हेज सेक्शन सांभाळतात वाटतं. आणि हिंग टाकलाय बघा थोडा.
बस नाही.
आणि चवळीची भाजी रेडी आहे. मटर पनीरसाठी पनीर आणलाय आणि सर्व पेस्ट, आला लसणाची पेस्ट वगैरे साठी तिथं काम चालू आहे. ताई साईज सर्व.
आलंय वाटतं बघ, पाणी तर आलं जरासं.
आणि सकाळपासून लाईट गेले ना, प्रॉब्लेम आहे.
मग अजून आली नाही लाईट.
नाही आला अजून, आलाय नाही लाईट. सर्व भाकऱ्या आपण तिकडून करून आणल्या काही तसं पसरवून ठेवतो. त्याचं कारण मम्मीला विचारू.
त्या गरम असतात ना, हा, मग ते एकावर एक ठेवल्यावर ते चिकटतात, खराब होतात नंतर.
गरम असतात. हा, लगेच.
खराब म्हणजे नंतर वाढताना खराब होतात, म्हणून त्या सुट्ट्या करायच्या, थंड करायच्या आणि मग त्याचं गट्ट बांधायचं.
आणि मग नंतर दहादाचे गट्टे.
दहा दहा.
एकूण भाकऱ्या किती आहेत?
सहाशे बाहेरून आहेत आणि इथं आता साडेतीनशे तीनशे ज्या बायका आहेत ते बनवतील.
हा,
तीनशे झालं तर तीनशे, चारशे झालं तर चारशे, जसं होतील हा तसे.
असं जशा होतील तसं बायका बायका बनवतील तसे.
सहाशे बाहेरून आहेत, सहाशे बाहेरून सांगितले.
सहाशे फिक्स आहेत आणि या तीनशे झाल्या तर तीनशे, त्या चारशे झाल्या तर चारशे, असं होतील तेवढ्या.
चारशे झाले तर चारशे होतील तेवढे, होतील तेवढे.
सर्व असं चालू आहे.
मेनू आहे बाबा, त्याच्याकडे आहे मेनू.
ए, तुझ्याकडे मेनू आहे?
आहे.
एक मेनू आहे ना तुझा करायचा, चिकन तू चिकन तू चिकन तू
नाही, तो नाही. करीन घ्या, त्याच्यात काय झाला.
चिकन तुझ्यावर आहे?
हा, चिकन तुम्ही करायचा.
बाबा बा, दादा जिरा मिरी एक नंबर करते, त्याच्यात काही विषय नाही.
नाही, जिरा मिरी नाही, तसं नाही.
मग शिजलाय का नाही बघायला पाहिजे, त्याशिवाय का
आज शिजलाय का बघा.
नको, एकदा वाफ देसान डायरेक्ट बघा.
एकदा होऊ दे आणि मग बटाटे टाकू.
नाही झाला असेल काय नसेल.
नसेल झाला.
नाही, बटाट नाही.
शिजलाय नाही ना अजून?
नाही नाही, बटाटे शिजत, मटन शिजला, बटाट शिजत आहे.
शिजला मटण, शिजला, बटाटा नाही झाला.
मटन शिजला, बटाटा तो
बटाटा टाकलाय हो.
बटाटा शिजायचा आहे.
लगेच नाही शिजणार, मला न सांगता टाकला ना.
हो, मग
आधीच नाटकाची वेळ आहे.
ए तू बटाटे हाण बालदींची बटाटे टाक भारती टाक.
आणि अजून याच्यात आपला खोबरा टाकायचा बाकी आहे.
टाक जराशी, टाक जराशी.
खोबरा टाकायचा बाकी आहे ना.
मग त्याला एक हे करून जायचं आहे केस कापायला.
हा, मला केस कापायला जायचं आहे.
अरे खोबरा टाकायचा आहे हो, खोबऱ्याची रेसिपी बघायची आहे.
हा, हे बघा, बटाटे टाकतात. मग
हो म्हणूनच ना, एक झाला तर जाईल ना तो, तो होईपर्यंत टाइम जाईल ना.
ए बरणी सारा बरणी सारा ती.
ए ए, ए, एवढी वरती टाकतात
हा भारती भारती असे काय टाकतात तू?
हे
गोले जातील. असे अलगच टाकायची.
आग असू दे, आग काही आग नाही लागत.
टाकायचे आहेत काय बघ.
टाक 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 तू
टाक थोडी टाक, तेवढीच आहे. हा टाक टाक.
माहिती टाक सगळी, कारण बटाटा असेल तेवढा मस्त मटन.
बटाटा लागल तेवढे मटणाला बटाटा नको मग.
बटाटा फुटला ना का मटन पण मस्त होत.
खोबरं भाजलेला खोबरा
झाला झाला बटाटा झाला.
बटाटा झाला शिजला बटाटा.
तेव्हा शिजलाय शापाय बाय शिजलाय.
तुला आता जास्त
शिजला ना, फुल शिजला तो बघा, मस्त शिजला आता.
बघ फेस झाला बटाट्यामध्ये. आता मस्त बटाटा होईल बघ. खोबरा टाकायचीच गरज नाही,
आता मस्त. <laughs>
एवढा फेस झाला.
खोबरा पण अंदाजावरच,
अंदावर
हात हातावर आहे, हातावर.
हातावर हातावर झाला बस.
हातावर काय.
नको नको पाहू टाकू नाही लागायचं होईल नाही घट होईल एकदम.
टाक टाक थोडं टाक, पातळ नाही हे करायला पाहिजे, भाकरीशी खावायला पाहिजे. मग थोडा टाकू दे.
असू दे तरी पण होया होईल बघ, कारण तो बटाट फुटला आता.
अजून एक चूल लावशील का? यो उतरवलं याच्यावर चढवशील?
दुसरं याच्यावर दुसरा
त्याच्यावर त्याच्यावर हे बघ ना किती घट आहे ना.
याच्यावर तो तयार आहे आपला पाच
मग अजून
नाही पाणी टाकते थोडं.
पाणी टाका जरासा.
थोडस गरम पाणी ना ना.
आता घोषित करूया ना का रेसिपी आपली झालेली आहे.
हा झाला यो डन.
डन ना? बटाट पण शिजलेला बघितलात का? बटाट शिजला तो आपला.
हो शेत
आणि मीठ वगैरे चेक केलात तुम्ही? सर्व डन ना?
सगळ्या सगळ्या फक्त आता तू आता तू
सर्व डन. आता नंतर डायरेक्ट चाकून आपण बघू लास्टला जेवताना. ए भाऊ दादा, भाऊ दादा, भाऊ दादा, सर्व झालेलं आपला.
ए ए बघ पली घे पली घे.
बस झाला
नको पाणी वहिनी घट होईल.
अशा प्रकारे करतात. म्हणजे पन्नास
बस ना
हा बस बस.
शंभर किलोचा मटन
ठीक आहे.
हा ते काय थांब थांब काय ते थांब.
रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा आणि लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
अरे व्हिडिओ नको.
जयशे यो बघ ये
आणि झालेला आहे आपला मटन. आणि आता बिल्डर मागवले चाळीस किलोचा टोप उतरवण्यासाठी.
दोघांना उचलल उचलल का दोघांना?
उचलेल म्हणजे
नीट नीट नीट.
आरामात उचला, घाई नका करू.
हे चेतन लाकूड बघ, लाकूड बघ.
कुठे घ्यायचं?
इथं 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 ठेवा, इथं ठेवा.
झाला ओके.
घे तो टोप घे, चल जयश्री ताई
कोथिंबीर कापली असेल तिथं.
आणि हा तिसरा,
ये रे, ए इकडे
हे बघा
तिसरा चालला.
तिसरा तयार.
अरे चिकन आहे, चिकन आहे चौथा.
चिकन पण आहे, काय काय आहे.
चिकन त्याच्यावर ठेव.
भाताला ठेवा पाणी, भातालाच पाणी.
हा आता मामाला विचारूया आपण का मटन चिकन किती किती किलो आणलेला आहे तो आज साखरपुड्यासाठी. तो मामा किती किलो आहे
मटन एक एकशे वीस किलो, चिकन तीस किलो आहे.
मटन? एकशे वीस किलो आणि चिकन चिकन तीस किलो आहे. असं आहे आपला आजच्या कार्यासाठी आणलेला चिकन आणि मटन पॅक करून ठेवलं आहे बघा इकडे साफ करून.
धर हात पकड.
एक सेकंड पहिले मामासला दाखवू दे मला.
अरे कोणला मामाचा दाखवायचा आहे? ये
बर्फ आणले मामाने.
हा, ठेव ते नको बोल.
लाईट गेले म्हणून लाईट लादी नाही भेटली ना. चला आता आणलेले बर्फामध्ये थंडा मारून घेऊ. घे चल, ही पण घ्या. तुला तयारी बियारी काही करायची आहे का नाही?
नाही, सध्या तरी नाही. एवढ्या लवकर करून काय करू?
हा, तिचा साडेतीनचा साखरपुडा आहे, तीनचा तीनचा साखरपुडा आहे.
तीनचा आहे.
आणि तुझा काय चैन वगैरे?
ही तशीच आहे, नवरा निघलाय पहिला.
नवरा निघला?
मग कधीच निघला नवरा दहाला.
माझे केस बरोबर दिसतात? बरोबर आहेत? कापाची गरज आहे नाही ना? मग चल ठीक आहे, नाही कापत, डायरेक्ट पालखीसाठी कापेन. माझी इच्छा पण ना आता सध्या कापाची केस. जनरेटर आणलाय, सकाळपासून लाईट गेले, रात्री एक दीडच्या दरम्यान पण लाईट गेली होती. हे बघा जनरेटर आणायलाच लागला आम्हाला. बिल्ड तो येतात,
आम्हाला नाही, आम्ही गेलतो सोबत दादा. आम्हाला नको बोलू, लगेच स्वतः येऊ नको त्याच्यात.
मी नव्हतो, लोबस गेलता, एकटाच गेलता आणि सगळा एक एकटाच सगळा आणला एक पेट्रोल पण त्यानेच आणला.
हा, एकटा नव्हता गेलो, दुर्वेश होता माझ्यासोबत. हिचं नाव काय?
करण होता बोल.
राही
काय?
नाही, नाही तिला आवडत नाही अशी, म्हणजे वेगळीच दिसतात ना अशी, तशी आवडत नाही, तेव्हा नाही आवडत तिला.
चल फिरायला नाही तर ये तुला.
फिरा फिरायला नको आम्हाला काय.
मामासारखी राहू नको घरान बाहेर फिरती रे.
नाही त्याचे तो काय करायचं ए
मामाच्या एवढं कोण फिरत पण नसेल काय राही?
याला मामा
भाई.
अ
फिरते म्हणजे काय? मामा यो ब्लॉगर.
मामा एवढं कोण फिरत पण नसेल.
अरे बर्फ आणजा पहिले, मग बर्फाशिवाय मजा नाही.
बर्फ आणायला लागल ना. गेलाय गेलाय मामा, संतोष मामा गेला असेल ना. हा, जनरेटर चालू झाला आपला आणि काय काय लोड घेते ते बघण्यासाठी आम्ही आलोय, चेक करतोय.
घेते पण मिक्सर राहिलाय ना एक वा- आमचा आमचं वाटण राहिलेलं आहे.
अरे मिक्सर वाटण
हा, ग्रेव्ही करायची राहिले मटर पनीर.
काय करा, लाईट गेले काय करताच येत नाही.
हम्म.
मेन मोठा कूलर चालू झाला काय आता प्रॉब्लेम नाही, आणि फक्त स्पीकर चालू झाला पाहिजे.
इथूनच बंद काय?
बघा चालते का मिक्सर?
मिक्सर पण लागला. लाईट येईल बोलतात ना, राजमामा बोला का लाईट येईल? अ अकरा वाजता येईल बोल.
अकरा वाजता लाईट.
त्याच्या त्याच्या आधी आपण तयारी पाहिजे ना आपली. साऊंड नाही घेत लोड.
मामीचा घे.
काय नाही,
जोडपेशी करतात दोघ जण.
हे काय कर ना.
तू जा, होई नाही दोघांच्या मध्ये नको तू, म्हणून बोलताय.
होईल तो, होईल रे, होईल. जोडपेशी मस्त करतात तो दोघ जण.
सर्व फॅन वगैरे चालू झालेत आणि मोठा जो कूलर आहे तो पण चालू झाला. फक्त प्रॉब्लेम झालाय साऊंडचा, साऊंड थोडा लोड घेत नाही. साऊंड साऊंड लोड नाही घेत, बाकी सर्व चालू आहे.
आणि फायनली लाईट आलेली आहे.
पाईप एवढं घे, पाईप लाव एवढं डायरेक्ट वाला करू.
ए पण यो थंड हवा नाही सोडा ना, भिजवायला लागेल ना.
त्याच्या पाणी हे बघ, कमीत कमी दोनशे लिटर पाणी टाकायला लागेल त्याच्यात. पाणी टाकून त्याच्यात करू का मस्ती नाही करू कर.
लाईट आली, लाईट आली.
ए रायदीप, ए रायदीप, जा ब्लॉग लोक काढू तिकडे बोलवू चालू बा भाभी. जा.
चला
अजून लागतील दोन.
खरे खरोखर मामा शंभर लिटर पाणी लागते याला, त्याला फुगायला झाला ना, खरोखर लागतंय दोनशे. बाबा बाबा मला वाटलं लोबच मस्ती करते का मागाशी.
दोन वालदे आणल्या तर बोलतो फुगायला मला बोलतो.
अरे साल्या तुझ्या चार पट मोठ्या बादल्या आहेत त्या. हे बघा मित्रांनो, मी या दोन मोठ्या बादल्या आणल्या आहेत, छोट्या छोट्या बरण्या अर्ध्या नाही त्या टाकलाय पाणी जरासा.
अर्ध्या इथे आहो भरले इथे.
करणनी बघ सगळ्यांनी सोप्पा काम घेतलाय. चल आणू चल.
पाटण जाईल त्याची.
ते तर आहे रे, आणि प्लस त्याचा आधीच लंबुटा माणूस आहे.
इथे एवढा मोठा माणूस आहे.
चल जाऊ चल. आता नवरदेव आलाय आपल्या कामाने जवळ, तर मी तयारी करायला जाते. हा व्लॉग इथंच एंड करूया. ते व्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि सर्व रेसिपी मावशींसाठी लाईक नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, म्हणजे साखरपुड्याच्या व्लॉगमध्ये. Take care, bye bye, see you soon. मम्मीची बघा तयारी चालली आमचे. चला सगळी गडबड आहे ना आज, गडबड आहे. चला जास्त जास्त चांगल्यातला चांगला व्लॉग शूट करण्याचा प्रयत्न होता. रेसिपी तर संपूर्ण दाखवलेली आहे मी तुम्हाला. तर चला भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Till take care, bye bye, see you soon. काळजी घ्या.